जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. मी सुजित हरिभाऊ कुरुटकर, भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष, उमरेड शहर. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे जयंतीनिमित्त उमरेडच्या तमाम जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम. महाराज छत्रपती भूपती श्रीपती प्रजापती गजपती अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान वेष्टित न्यायलंकारी मंडित प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजा धीराज श्रीमंत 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 श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.